Audio Jungle.
ऐरोलीमध्ये प्रभाग क्रमांक दहाच्या राष्ट्रवादीच्या नगरसेविका सौ शशिकला सुतार नगरसेविका झाल्यापासून अनेक नागरी कामाचा शुभारंभ त्यांनी केला. नुकतेच ऐरोली सेक्टर वीस बी येथे तीन हायमस एल ई डी व गुरुकुलच्या बाजूच्या मैदानाला कुंपण घालणे या कामाचा शुभारंभ झाला. सर्वप्रथम राष्ट्रवादीचे माजी खासदार संजीव नाईक यांचे आगमन झाले. स्थानिक महिलांनी संजीव नाईक, अनंत सुतार व शशिकला सुतार यांना औक्षण केले. प्रभाग क्रमांक दहा मध्ये हायमसचे उद्घाटन संजीव नाईक यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले व तसेच नगरसेविका सौ शशिकला सुतार व अन्य मान्यवरांनी, स्थानिक महिला व ज्येष्ठ नागरिक यांनी देखील श्रीफळ वाढून कामाचा शुभारंभ केला. तसेच गुरुकुलच्या बाजूला मैदानाला कंपाऊंड बांधण्याचा उद्घाटन संजीव नाईक व सौ शशिकला सुतार व स्थानिक नागरिक यांनी श्रीफळ वाढून उद्घाटन केले. या प्रसंगी नगरसेविका सौ शशिकला सुतार यांनी संजीव नाईक यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच इतर मान्यवरांचे देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी ऐरोली सेक्टर वीस बी येथील स्थानिक महिला पूर्वा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त संजीव नाईक यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. या उद्घाटनाप्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच राष्ट्रवादी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष अनंत सुतार यांनी सदर स्थानिक नागरिकांबरोबर प्रभागात फेरफटका मारून प्रभागातल्या समस्या जाणून घेतल्या. या कार्यक्रमाप्रसंगी प्रभागातल्या महिला, पुरुष व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काही मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया ऐरोली वार्ताला दिली.
मला आनंद आहे, प्रभाग क्रमांक दहा प्रभाग क्रमांक दहा ऐरोली सेक्टर वीस बी आमच्या सुतारताईंच्या माध्यमातून, आनंद सुतार साहेबांच्या माध्यमातून आणि इथल्या नागरिकांच्या मागणीनुसार अनेक दिवसाचा हा विषय पेंडिंग होता की इथे लोकांना चांगलं ग्राउंड व्हावं आणि आज ते ग्राउंडचं भिंत बनवणं, अनेक ठिकाणी अनेक लोकांच्या इथे हायमास, सेमी हायमास लागलेले आहेत. तर आता सेमी हायमासचं या ठिकाणी आम्ही उभारणी केलेली आहे महापालिकेच्या माध्यमातून आणि त्याचं उद्घाटन, अनेक सामाजिक उपक्रमांचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालेलं आहे. मी ताईंचं अभिनंदन करतो, सुतार ताईंचं, की दिलेलं वचन हे वचनपूर्ती कार्यक्रम आहे. ऐरोली हा एक महत्त्वाचा विभाग आहे. माननीय आमदार संदीप नाईक हे सातत्याने प्रयत्नशील आहेत. आताच काल माननीय महापौर साहेबांचा आणि आयुक्त साहेबांची बैठक घेऊन जे अनेक दिवस बंद पडलेलं जे नाट्यगृह आहे त्याचं काम मार्गी लागण्यासाठी लवकरच त्याची सुरुवात होणार आहे. इथे लवकरच एक एलिव्हेटेड हायवे ब्रिज जो डायरेक्ट शिळफाट्याला जाणार आहे त्याचा आमदारांनी अधिवेशनामध्ये या ठिकाणी आपली बाजू मांडलेली आहे आणि ते लवकरच काम सुरू होणार आहे. या ठिकाणी बिल्डिंग बनताना ती नुसती फक्त एकाच विशिष्ट गोष्टीसाठी होता कामा नये, मल्टीपर्पज असावी. एका मजल्यावरती व्यायामशाळा, एका मजल्यावरती महिलांसाठी, एका मजल्यावरती सिनियर सिटीजनसाठी, अशा विविध गोष्टींसाठी जर आता जागा तेवढ्या नाही राहिलेल्या आहेत आणि म्हणून त्या बिल्डिंगचा उपयोग हा पुरेपूर व्हावा याच्यासाठी निश्चितच प्रयत्न होतील. बाजूला I T सेक्टरचं मोठमोठ्या बिल्डिंग्ज या ठिकाणी इंडस्ट्रीज आलेल्या आहेत. भविष्यामध्ये या भागातील लोकांना इथेच रोजगार मिळाला पाहिजे. आमचा मुलगा अंधेरीला जातो आणि अंधेरीचा मुलगा इकडे येतो, त्याच्यात काय दोघांची क्रयशक्ती, वेळ, पैसा हा जातो. माझं म्हणणं की या अनुषंगानं आमचा थोडासा अभ्यास चालू आहे. भविष्यामध्ये इथल्या लोकांनाच रोजगार मिळावं आणि नवी मुंबई जे मान्य गणेशजी नाईक साहेबांच्या स्वप्नातली पंचवीस वर्षातली नवी मुंबई अशीच अजून पुढे घोडदौड तिचं करत राहावं अशी शुभेच्छा या निमित्तानं मी सुतारताईंना देतो आणि सुंदर कार्यक्रमाला बोलावल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
स्थानिक नगरसेविका शशिकला सुतार मॅडम यांच्या प्रभाग क्रमांक दहामधील ऐरोली येथील सेक्टर वीस बी या क्षेत्रामध्ये आज तीन हायमासचा शुभारंभ, भूमिपूजन आणि गुरुकुल शाळेच्या मैदानाला कुंपणाचा शुभारंभ आज संजीव नाईक यांच्या शुभ हस्ते पार पडलेला आहे. अनेक कामे अजून बाकी आहेत. एक दहा दिवसामध्ये अजूनही काही कामांचा शुभारंभ होईल. ही खरी म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिलेली नागरिकांना दिलेली वचनपूर्ती आहे आणि वचनपूर्तीचा शुभारंभ आहे. मी मगाशी बोलताना सांगितलं की इथल्या नागरिकांना काय मागायची गरज लागणार नाही, मागायच्या अगोदरच त्यांना मिळेल. कारण गेले वीस वर्षाचा महानगरपालिकेतला अनुभव आहे की नागरिकांना नेमकं काय पाहिजे हे ओळखण्याची एक ताकद आम्हाला आदरणीय आमचे नेते गणेश नाईक साहेबांनी आम्हाला दिलेली आहे आणि आमच्या डोक्यावर त्यांचा हात असल्यामुळे महानगरपालिकेमध्ये जे आम्ही ठरवू ते आम्हाला मिळायला जास्त वेळ लागत नाही. म्हणून इथल्या नागरिकांना ज्या नागरिक सुविधा पाहिजे त्या मिळेल. संजीव नाईक साहेबांनी सांगितली ती गोष्ट खरी आहे की नव्या मुंबई क्षेत्रामध्ये आता जागेची फार कमतरता आहे, पण ते जेवढी जागा मिळेल त्याच्यामध्ये मल्टीपर्पज इमारत बिल्डिंग बांधून त्याच्यामध्येच सर्वांना सामान कसं घेण्यात येईल या संदर्भात सुद्धा मी या झालेल्या बजेटमध्ये आयुक्तांना सांगून चर्चा केलेली आहे. एकाच इमारतीमध्ये खरी गोष्ट आहे की एकाच इमारतीमध्ये तरुणांसाठी व्यायामशाळा करता येईल, महिलांसाठी उद्योग केंद्र करता येईल, ज्येष्ठ नागरिक आणि सिनियर सिटीजनसाठी विरंगुळा केंद्र करता येईल आणि या मैदानामध्ये एक चांगलं खेळायचं मैदान बनवण्यात येईल, विवाह आणि असे सार्वजनिक कार्यक्रमासाठी एक चांगलं स्टेज बांधण्यात येईल. हे लवकरात हे कार्यक्रम करण्याकरिता मी त्याचा पाठपुरावा करणार आहे. स्थानिक नगरसेविका त्या माध्यमातून निश्चित काम करेल त्याचा मला विश्वास आहे आणि येथील नागरिक मोठ्या संख्येनं आपल्यावर विश्वास ठेवून असतात. बऱ्याच वेळा त्यांच्या माझ्या भेटी होतात, सामाजिक कार्यक्रम असू दे, मुलांचे दहावी बारावीचे सत्कार असू द्या, महिलांचे हळदी कुंकू समारंभ असू द्या, त्यांनी आयोजित केलेले गणपती उत्सव, नवरात्री उत्सव अशा अनेक कार्यक्रमांमध्ये आणि इतर कार्यक्रमांची भेट होत असते आणि चर्चा होत असते. म्हणून या छोट्याशा कालावधीमध्ये यांना बोलून एवढ्या प्रचंड संख्येने लोक जमले त्याचा अर्थच असा आहे की लोकांचा विश्वास आमच्यावर आहे. आता आम्हाला त्यांना कामं करून हा विश्वास अजून पक्का करून घ्यायचा आहे.
नवी मुंबई महानगरपालिका प्रभाग क्रमांक दहाच्या वतीने आज सेक्टर वीस बी येथे तीन मा तीन हायमासचं आणि गार्डनचं कंपाऊंडचं उ मैदानाचं उद्घाटन प्र प्रसंगी आ प्रमुख पाहुणे म्हणून खासदार संजीवजी नाईक साहेब आणि जिल्हाध्यक्ष सुतार साहेब तसेच सर्व आपले कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि मी महापालिकेमध्ये जेव्हा निवडणुकीला उभी होती तेव्हा जो लोकांना शब्द दिला होता त्याचाच एक भाग म्हणून हा आजचा उद्घाटन समारंभ आहे. त्याबद्दल मी सर्वांना आ आल्याबद्दल धन्यवाद देते आणि संजीव नाईकच्या साहेबांचा वाढदिवसानिमित्त हा प्रोग्राम घेतल्याबद्दल त्यांना पण मी शुभेच्छा देते.
नाही, हा स समारंभ हा हा खूप चांगला झाला. लोकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि दुपारची वेळ असल्या तरी पण लोकांनी जे चा मोठ्या प्र मोठ्या संख्येने जिकडे उभं राहिले त्याप्रबल त्याबद्दल ते सर्वांचे मी आभार मानतोच. त्याचबरोबर सुतार साहेबांच्या मनामध्ये जसं एखादी वस्तू दोन वेळा बनते, एक तर डोक्यात बनते आणि एक प्रत्यक्षात येते, तसं साहेबांच्या मनामध्ये या विभागाविषयी एक काय त्यांचा मला वाटतं ब्ल्यू प्रिंट रेडी आहे. फक्त माझी अशी इच्छा आहे की जसं का कलाकाराला प्रेक्षकांची गरज असते, तशी एखाद्या नेत्याला की त्यांना लोकांचा प्रतिसादाची गरज असते. आणि मला वाटतं त्यांच्या जे जी डोक्याची ब्ल्यू प्रिंट आहे किंवा त्यांच्या डोक्याच्या कल्पना आहेत त्या मला वाटतं ते आपले टप्प्याटप्प्याने ते त्यांची कार्य करत जातील आणि मला त्याच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. आणि आमचा पूर्ण सा सेक्टर वीस बीचा जे रहिवासी आहेत हे पूर्णपणे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.